आणि आता बातमी आहे Ajit Pawar यांनी दमानियांना दिलेल्या प्रति आव्हानासंदर्भात. पोर्शे अपघात प्रकरणी आता Ajit Pawar बॅकफूटवर असल्याचं काही दिवस पाहायला मिळालं होतं. त्या मध्येच आता अंजली दमानिया यांनी मागणी केली होती, आरोप केला होता, अजित पवारांची नार्को चाचणी करा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली होती. आता अजित पवारांनी त्यांना प्रति आव्हान दिलंय, माझी नार्को चाचणी कराच असं म्हणत अजित पवारांनी वक्तव्य केलंय. जर मी निर्दोष आढळलो तर तुम्हाला घरी बसावं लागेल असंही Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. त्यावर अंजली दमानिया यांनी म्हटलंय, अजित पवारांना विचारायचे प्रश्न मी सांगणार असं यावेळी दमानिया यांनी म्हटलंय. काय अजित पवारांचं वक्तव्य आणि अंजली दमानिया यांनी काय प्रतिउत्तर दिलंय ते पाहतोय. तर सध्या पुणे पोर्शे अपघात प्रकरण हे चांगलंच गाजताना पाहायला मिळतंय. याच दरम्यान जे टिंगरे आहेत त्यांचं नाव समोर येत आहे आणि ते टिंगरे अजित पवारांचे विश्वासू आहेत. या बाबतीत पोर्शे अपघात प्रकरणी Ajit Pawar हे काही दिवस बॅकफूटवर असल्याचं पाहावयास मिळालं होतं. ते राजकीय दौऱ्यापासून लांब राहिल्याचं पाहायला मिळालं होतं आणि आता सध्या Ajit Pawar हे सक्रिय झालेले पाहायला मिळालेले होते आणि या दरम्यान आता अंजली दमानिया यांनी त्यांच्या संदर्भात मागणी केली होती.
अजितदादांना या सगळ्या प्रकरणामध्ये बोलतो होण्याकरता एवढं उशीर झाला.
त्यामध्ये माझी नार्को टेस्टची तयारी आहे, पण मी नार्को टेस्टमध्ये क्लिअर निघालो तर तिनं परत कुठं तुमच्या पुढे यायचं नाही, गप्प घरी बसून संन्यास घ्यायचा आहे का ती तयारी?
दादा, पुणे.
आत्ताच काही माध्यमांवर अजित पवारांची प्रतिक्रिया बघितली आणि ते नार्को टेस्ट करायला तयार आहेत असं ते म्हणालेत. त्यांचं असंही म्हणणं होतं की जर त्यांनी नार्को टेस्ट केली तर मी सार्वजनिक जीवनातनं मी संन्यास घेतला पाहिजे आणि घरी बसलं पाहिजे. मला चॅलेंज एक्सेप्टेड आहे, तुम्ही प्लीज तुमची नार्को टेस्ट करा आणि जर असं खरं ठरलं की तुमचा आणि विशाल अग्रवालचा काही संबंध नाही आणि तुम्ही याच्यात काही केलं नाहीये, माझा तुम्हाला शब्द आहे की याच्या पुढे मी कुठल्याही गोष्टीवर वाच्यता करणार नाही. मला चॅलेंजेस एक्सेप्टेड, प्रश्नावली फक्त मी लिहून देणार, ते ते प्रश्न तुम्हाला नार्को टेस्टमध्ये विचारले जाणार, एवढंच फक्त सांगायचंय.